नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल, हसत असाल. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काल डी मार्टमध्ये गेले होते, तिथे थोडंसं सामान घेतले, तर तेच आता हे करायचं आहे आपल्याला, म्हणजे बरण्यांमध्ये काढायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ही एक बादली काल आणली, कारण स्टीलची बादली होती आणि त्यात पाणी खूपच कमी पडत होतं म्हणून आणली. हे असे डबे आणले दोन, काजू आणि बदामासाठी, कारण ओवीला मी रोज डब्यामध्ये कंपल्सरी देतेच देते. चार काजू चार बदाम तिच्या पोटात जातं आणि शाळेत एकमेकाच्या नादाने मुलं खातात सुद्धा. तर आता हे असे एअरटाईट आहेत तरी पण मी डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवत असते. दोन महिने याला काहीही होत नाही, एक महिना टिकतातच साधारण. हे बघा असे भरून ठेवले एअरटाईट पॅक बरणीमध्ये की टिकतात. छान आहे ना बरणी. आता दुसरी आणली आहे ती बदामाला आणली आहे. बदाम कुठे आहेत बघूया. बदाम एकदाच महिन्याच्या किराण्यात भरायचे, महिनाभर जातात. हे तिला आता भिजवून देणार आहे मी, तसे सालीसकटच देत होते पण बदाम खरं तर भिजवून दिलेले चांगले असतात. तर आज रात्रीपासून भिजवणार आहे. बेला काय आहे? बेलाला बदाम खायचा आहे. वेडी बेला, ए वेडी बेला. हे बघा हे बदाम. आता हे दोन बरण्या जातील ह्याच्यात. त्यानंतर काय आणलंय, पेनचं बॉक्स मला लागतं, ओवीला लागतं, अखिलेशला लागतं. हे कॅन्डल संध्याकाळी फ्रेग्रन्सच्या लावायला घरात मला आवडतात खूप. साबणाचे दोन बॉक्स नव्हते म्हणून आणले. हे मार्कर, ग्रीन पेन आपल्याला रोज लागतो आणि मार्करशिवाय मग ते बघा कालचा अजून आहे हातावर मॅजिक नंबर, त्यासाठी लागतो. हे काय आणलं, हे तिळाचं तेल देवासाठी. पहिली एक बाटली शिल्लक आहे पण आता नवरात्र आलंय म्हणून आणलं. ही मुगडाळ, हे एक नव्हतं लिंबू पिळायचं. नवीन नवीन संसार सुरू केल्यासारखं सगळं आणावं लागतंय. या डांबर गोळ्या बेसिनमध्ये कपड्यांमध्ये घालण्यासाठी. त्यानंतर हे काय ट्रीट ओवीचं, ही एक बरणी आणली आहे. ह्याच्यात छान आहे बघा, मला ही फार आवडली. असं एका बाजूला चिंच, एका बाजूला आमसूल ठेवणार आहे. तसेच जिरे मोहरी पण ठेवता येते, एका बाजूला जिरे एका बाजूला मोहरी, जादाची जी आपली असते ती. आणि मी याच्यात चिंच आणि आमसूल ठेवणार आहे ह्याच्यामध्ये. किती रुपयाचा कंटेनर आहे हा, एकशे एकोणीस रुपयाचा. त्यानंतर हे आपल्या ड्रेनेज बॅगा रोज लागतात. हे अजून एक ट्रीट, ही आलू भुजीची शेव. त्यानंतर मूग डाळ खाऊ आहे की नाही ओवी.
त्यानंतर एक ते मॉपचं आणलं, तो आखीसाठी फेसवॉश आपला लेडीजचा तो वापरत नाही. आणि हे कप, कपसुद्धा खूप छान आहेत, दोन वापरायला काढले. हे बघा मस्त आहेत कप एकदम. आणि ही बकेट बाळा ही बाथरूममध्ये ठेवलं. एवढंच सामान आणलं. आणि काय आणलं, पनीर आणलं, ते फ्रीजमध्ये ठेवलं. पनीर आणि बटर, बटर आणलं ते फ्रीजमध्ये ठेवलं. बाकी सगळा किराणा होताच. हार्पिक एक आणलं, हार्पिक नव्हतं. ड्रेनेज पावडर आणली, असं किरकोळ किरकोळ काल आणलं. आणि बाकीचा किराणा आहे घरात, जास्त आणत नाही मी आता, एकदम लागेल असा लागेल असा म्हणजे महिन्याचा साधारण आणते, कारण उगाचच आणून ते खराब होणार. आपल्याकडे आता ठेवायला पण जास्त काही नाही आहे. बघा बा एवढंच भांडी आहेत, त्यामुळे जास्त काही मी एकदम आणत नाही. तर नवीन नवीन संसार सुरू केल्यासारखं नवीन घर छान असं उभं करायचं चालू आहे. आनंदही वाटतो, दुःखही वाटतं. कुठली वस्तू घेताना असं वाटतं की काय गं बाई आपले डबल पैसे जात आहेत, डबल पैसे जात आहेत. पण आता जे घ्यायचंय ते घ्यायचंय. हे ओवीला रबर लगेच आली बघा दाखवायला, काय राहिलं तिचं दाखवायचं की, है ना ओवी? ओवी खाली तोंड दाखव की. ओवी झोपेतनं उठली आहे आणि आम्ही आत्ता बेलाला फिरवून आलो, हो की नाही? ओवीनं व्लॉग केला होता काल, तुम्हाला आवडला का सांगा. मी व्हिडिओमध्ये कालच्या टाकलेला आहे, आवडला का नक्की सांगा सगळ्यांनी. ओवीला व्लॉगर व्हायचंय हो ना ओवी, आणि मेकअप आर्टिस्ट व्हायचंय म्हणती मला. छान माझं बाळ ते. हो बेला, बेला पण बेलाला बघा तिचे लाड केल्यावर कसं होतं बघा. माझे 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 बे ओवी, माझे ओवी माझे. बघा बेला कशी करते. ओवी माझे. आता ते भाऊला घेऊन येईल. ओवी माझे. हे बघा भाऊला घेऊन आलं, बघायचं का नाही? ओवी ए बेला, ओवी कुणाची आहे? ओवी कुणाची आहे? बघा भाऊला घेऊन आलं बघा तोंडात. ओवी कुणाची आहे म्हटलं की, हे बघ बेला इकडे, हे बघ, हे बघ इकडे दाखव, इकडे दाखव कशी बेलानं बाहुली आणली बघा तोंडात. हे बघा, बघा अशी करते बेला. म्हणजे प्राण्यांना सुद्धा प्रेम किती कळतं. मला विशेष वाटतं की प्राण्यांना प्रेम कळतं पण माणसाला नाही. त्याला ह्याच्यावर लाड केले की मला मला घे मला घे, हिला कडेवर घेतलं की मला घे मला घे असं करत असतं. आणि खूप छान आहे, म्हणजे मुका जीव आहे पण घरामध्ये दिवसभर आपल्या सगळ्यांच्या सोबत असतो. आणि जिथं आपण जिथं मी जाईन तिथं ते असतं. अगदी आंघोळीला गेले तरी बाहेर बसून राहतं येईपर्यंत. काय चाललंय,
बॉक्स पडला.
काय चाललंय? कुणी पाडला? काठी घेऊ, काठी घेऊ, घेऊ काठी, काठी घेऊ, घेऊ. हा पप्पी नको घेऊ, काठी घेऊ का सांग, घेऊ का काठी? चला आपण व्हिडिओ बंद करूया, मग खेळूया. व्हिडिओ बंद करूया, व्हिडिओ बंद करूया. चल तर नमस्कार सगळ्यांना. ओवीची भातुकली बघितली असेल, त्यानंतर मग मी स्वयंपाक केला, जेवलो आम्ही आणि त्यानंतर आता थोड्या वेळात झोपण्याची वेळ होईल. आजचा दिवस अख्खा कामात गेला आणि काम करता करता कधी संध्याकाळचे सात वाजले. त्यानंतर मग सकाळची थोडी भांडी होती ती, देव देवाचं सगळं वाचन वगैरे रोजच्या ज्या सेवा असतात त्या त्या सगळ्या केल्या. आणि आता मग आत्ता पण तिच्या मैत्रिणी आल्यात खेळायला, कारण अगदी शेजारीच राहतात, त्यामुळे रात्री नऊ साडेनऊपर्यंत छान दंगा चालू असतो त्यांचा. तिनं छोटासा व्हिडिओ केला आहे आज पण, तोही टाकेन त्याच्यामध्ये, तिला आवडते तर करू देत म्हटलं. आणि काल तुम्ही सगळ्यांनी रिस्पॉन्स पण छान दिला. आता त्या मैत्रिणींना सांगते आता जावा आपापल्या घरी, कारण उशीर झाला, आई वडील पण वाट बघत असतात, आहेत शेजारीच अगदी, त्यामुळं काही नाही, किती वेळ थांबला तरी मलाही घरात छान वाटतं. म्हणजे मुलं घरात असली लहान की छान वाटतं. आणि सगळ्या मुली आहेत अगदी. नवरात्रीत मला यावेळेस नऊ मुली शंभर टक्के मिळतील पूजेला, कुमारिका पूजन जे असतं ते करायला. मी त्याचा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करेन. नऊ मुलींना जेवण पण यावर्षी मी घालणार आहे या नवरात्रीत पण, आणि बनशंकरीच्या आमच्या बदामीच्या नवरात्रीमध्ये सुद्धा नऊ मुलींना जेवायला घालणार आहे, कारण अपार्टमेंटमध्ये खूप साऱ्या छोट्या छोट्या मुली आहेत आणि मला इतके वर्ष मुलीच मिळत नव्हत्या, आता मिळणार आहेत तर मी नक्की करणार आहे. मुलींना पण तेवढीच हौस आणि मला पण खूप हौस आहे या सगळ्याची. फक्त गावाकडे मुली मिळत नव्हत्या, म्हणजे नव्हत्याच तिथं आसपास, सगळी मुलं होती. आता इथं आहेत तर आपण छान नवरात्र साजरं करूया. आणि आमच्याकडं हा घट असतो, त्या तिकडं असतो. मी अखंड दिवा ठेवणार आहे असं ठरवलेलं आहे. अखंड दिवा आणि आपलं श्री ह्याचं श्रीसुक्त वगैरे रोजची सेवा आहेच आपली. दुर्गा सप्तशतीची सेवा मेन म्हणजे करणार आहे मी. नऊ दिवसाचं पारायण करणार आहे. सगळे आपले नियम असतात ते, म्हणजे नियम म्हणजे काय, आमच्यात नॉनव्हेज वगैरे तर काही नसतंच, प्रश्नच नाही आहे. पण कांदा लसूण न खाता वगैरे नवरात्रीचा उपवास बसता उठता धरून मी दुर्गा सप्तशतीचं पारायण करणार आहे. तर आता तुम्हाला भेटते मी उद्या सकाळी, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.
हॅलो काय ग ते दिवशी किती भारी झालं बिग बॉस मध्ये.
हॅलो, माझा बर्थडे होता तेव्हा आपण केला होता ना.
होय का?
हा तेव्हाच केला माझ्या पेरेंट्स.
हा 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 त्या दिवशी.
हा, त्या अ, पाच सप्टेंबरला ना.
हा तेच तेच.
तेव्हा.
हा हा तेच का? कस्टमर आलंय कस्टमर.
अरे कस्टमर आला. हा, येऊ दे त्यांना.
हाय बोला. हाय हाय.
कस्टमरसाठी हे पाहिजे पण.
इथं लय खाली.
काय काय पाहिजे तुम्हाला ऑर्डर?
एक omelette,
Omelette,
green apple,
apple,
carrot and strawberry.
हा.
आणि फिश. फिश. सॅलड. काय काय आलं?
ऑमलेट.
ऑमलेट का?
Omelette and green apple.
Omelette. थांब, फिश आहे?
आहे आहे का? मी रोज साफ करते आणि तुम्हाला पार्सल काय हवंय?
हा. पार्सल नाही.
पिशव्या रेडीच केल्या त्यांनी. कुकीसाठी अजून लागणार ना कुकी पॅक.
फिश अजून काय काय पाहिजे?
फिश आणि अ, नाही, green apple, carrot cookie, strawberry cookie,
Carrot, strawberry,
and fish
fish झालं. ग्रीन Apple, ग्रीन ऍपल आणि सॅलड का?
salad आणि सॅलड. सॅलड, मिल्क. हा, मिल्क.
मिल्क पण का? अं, आणि हा काय त्यांना हे पाहिजे, फ्रूट सॅलड पाहिजे की व्हेजिटेबल?
व्हेजिटेबल पाहिजे त्यांना.
आहे का? ठीक आहे. Green apple, vegetable salad, tomato कुठनं आलं? चला, वॉश करा.
मी तोपर्यंत कुकी तयार करू मॅम?
हो, इथे बघा, हे झालंय की होते यार.
हा, मी कुकी तयार करू.
टोमॅटो.
मी आता थोड्या वेळात लगेच जाणार कुकी. आपण मग सात जाऊया, साडेसात वाजता.
आता ते आपण फिश.
एक साथ नको, सोळा नंतर ते लावायचं नाही.
माझी मम्मी ओरडणार आहे. साडेसात वाजता जाऊ, आठ वाजता जाऊ.
नको, तू साडेसात वाजता जा. कुकिंग तयार झाली मॅम.
होय का? थांब.
कुकी झाली माझी, हे करून पॅक करून.
हा, अं, अजून काही करायचं आहे का? मी अं, घेऊन येते. थांबा थांबा, आम्ही आणतो. दोन हे बघा, अं, सगळे चटण्या वगैरे, टोमॅटो सॉस ठेवा. सगळं ठेवणार नाही. थांबा, तुम्ही जावा, आम्ही आणतो. ओके. भूक लागली असते का तुम्हाला? मला कशाला, वे- अं, ते कस्टमर्सलाच लागणार ना, मग ते हॉटेलमध्ये ते कशासाठी आले? Waiter, please come.
O, इकडून जायचं होतं ना. हा काय झालं? अ, दे मॅमला वेटर.
हा मला
हा हा, काय झालं?
मला मॅमला द्या.
मॅमला देऊ का?
हो, तोपर्यंत आता वॉश करून घेते सगळं.
हे घ्या मॅम, तुमची ऑर्डर आली आहे. हे घ्या मॅम.
हे साईडला कर, हे साईडला कर, हे साईडला कर. आता आहे का नाही मी
मॅम तुम्ही मला बोलवलं होतं, पळत आली मी.
अं, हे साईडला कर, हे साईडला कर. हे दिसलं नाही पाहिजे, कारण आता दिसलं नाही पाहिजे.
आ, तुम्ही मला बोलवलं होतं मॅम.
हो, एक्सक्यूज मी, ते दिसलंच नाही पाहिजे. आता पॉलिश नाही चालू. हम्म. हम्म.
तुम्ही मला बोलवलं होतं मॅम.
हा, अं, म- मला आहे ना जरा
पार्सल
पार्सलमध्ये कुकीज द्या
पार्सल
आणि मिल्क मिल्क
welcome का? Okay okay ma'am ma'am हा हा मिल्क पार्सल मध्ये पाहिजे आणि कुकीज पार्सल मध्ये पाहिजे.
मिल्क हे आत्ताच नाही खाणार मी.
अरे यार, आपली पिशवी कुठं गेली? ह्या बघा खाली पडले. हे घ्या. छोटीच आहे ना ही? हो, छोटीशीच आहे.
मॅमला विचार अजून पाहिजे असेल तर.
अजून काय पाहिजे पार्सल मध्ये? हे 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 पण पाहिजे मॅमला पार्सल.
एक तर संपलं, जास्तच मागवलं बहुतेक.
त्याच्यासाठी कसं होतं मॅम?
हो, छान.
छान होतं का?
अजून काय पाहिजे मॅम तुम्हाला पार्सल मध्ये?
खावा खाऊन नाही पडलं बघा इकडे
घुसू का?
मॅम अजून काय काय पडला.
अहो मॅम, तुम्ही
पैसे तुमचे डॉलर होतील ना, म्हणजे एक डॉलर दोन डॉलर असे पैसे होतील तुमचे.
तुमचं.
श्री स्वामी समर्थ. रात्री भेटले त्याच्यावर तुमच्याशी आत्ताच भेटते मी. तर या व्हिडिओचा इथंच एंड करते, कारण ओवीनं बराच मोठा व्हिडिओ केला आहे, तो थोडासा पळवत पळवत टाकला याच्यामध्ये, म्हणजे टाकणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच इतकंच आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया नवीन ब्लॉगसोबत किंवा एखाद्या नवीन विषयासोबत. कालच्या व्हिडिओमध्ये बेडशीट दाखवले आहे, ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मॅसे मॅसेज करावा. मॅस व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. तुम्हाला शॅम्पू, साबण काहीही हवं असेल, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत सगळे, तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. मी दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.